नमस्कार. कर्तव्य फाउंडेशन आयोजित PM Suryaghar हस्तांतरण सोहळ्यामध्ये उपस्थित दौंड विधानसभा मतदारसंघाचे आमचे आमदार श्री राहुलदादा कुल, माननीय विकासजी आल्हाट, स्मिता जाधव मॅडम, अनुज गांधी सर, व्यासपीठावरील सगळे मान्यवर आणि आजचे कार्यक्रमाचे आयोजक श्री श्यामजी कापरे आणि उपस्थित सर्व बंधू भगिनींनो, आजचा कार्यक्रम म्हणजे आत्मनिर्भर ऊर्जावान भारताचा प्रवासाला एक खरीच वाटा असणारा सोहळा म्हणायला हरकत नाही. शून्य खर्चात 77 कुटुंबांना आज PM Suryaghar हस्तांतरित होत आहे. ही खूपच कौतुकाची अभिमानाची गोष्ट आहे. ह्याबद्दल आपल्या सर्वांचं अभिनंदन आणि कौतुक केलंच पाहिजे. एका अतिशय महत्त्वाचा प्रकल्पावर आपण पुढाकार घेऊन कार्य केले आहे. समाजासाठी अशा योजना आणण्यासाठी खरंच खूपच आवश्यक आहे. दौंड मतदारसंघाचा कार्यक्षम आमदार यांच्या मार्गदर्शनाखाली या मतदारसंघात अशा प्रकारची योजना राबवण्यात येत आहे, ह्याबद्दल त्यांचेही मनापासून कौतुक केले पाहिजे. आणि ह्या प्रसंगात मी बोलू इच्छितो, जेव्हा पण आम्ही आमदार साहेबांकडे गेले त्यांनी मतदारसंघासाठी नेहमी काही ना काहीतरी मागणी केलेलं आहे. स्वतःसाठी कधी न करता इकडचं जे लोक आहेत त्यांच्यासाठी नोकरी असू द्या किंवा कॉन्ट्रॅक्ट असू द्या, साहेबांनी नेहमी प्रतिनिधींना बोलवून त्या त्या क्षणी आम्हाला सांगितलं की आमचा मतदारसंघाचा लोकांना मदत करा. तर सरांचा आम्ही खूप आभार मानतो की एमक्युअरला ह्या परवानगी दिलं आणि श्याम कापरेंना पण आभार मानतो की एमक्युअरला ह्या चांगल्या कामासाठी परवानगी दिल्याबद्दल आभार मानतो. एमक्युअर फार्मास्युटिकल अशा प्रकारच्या कार्यक्रमाचा कायम सहकार्य करत असते आणि ह्यापुढेही करत राहील. आपला मला या कार्यक्रमासाठी बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मनापासून धन्यवाद करतो. नमस्कार.
धन्यवाद नायर साहेब. यानंतर अनुज गांधी साहेब हे आपल्याला मार्गदर्शन करतील.
नमस्कार, मी अनुज गांधी आहे. माझी इथे कंपनी आहे वेस्टर्न मेटलमधून मध्ये म्हणून, आणि मी स्वतः तिथं माझ्या कंपनीत जवळजवळ 1 मेगावॉट, म्हणजे आपल्याला एका घरात जेव्हा 1 किलोवॉट बसवलं तेव्हा तिथं मी 1250 किलोवॉटचं तिथं सोलर प्लांट बसवलेलं आहे. बघून घ्या एकदा. तर राहुल दादा, नायर साहेब, आल्हाट साहेब, जाधव मॅडम, श्याम कापरे, श्याम करंडे सॉरी. तर आपल्या संस्कृतीमध्ये एक सांगतात की तमसो मा ज्योतिर्गमय, म्हणजे अंधारातनं आम्हाला उजेडाकडे घेऊन जावं म्हणून. तर आपण एक संकल्प केला होता श्याम कापरेंनी. संकल्प करणं फार सोपं असतं, टू विश, आणि पण त्याला पुढं नेणं म्हणजे त्याला अर्थसहाय्य लागते, त्याला माणसं लागतात, त्याला सहकार्य लागतं सगळ्यांचं, पण ते श्याम कापरेने सगळं करून दाखवले. तर we are proud of this. आणि मला एवढंच म्हणायचं आता की मी त्यांना अभिनंदन करतो आणि ज्यांना आता कनेक्शन मिळालं त्यांचं पण अभिनंदन करतो, कॉंग्रॅच्युलेशन्स. आणि ज्यांना मिळणार आहे त्यांचं पण आता ॲडव्हान्समध्ये मी अभिनंदन करून टाकतोय. कागद सगळे तयार ठेवा तुम्ही. आणि आम्ही आता काम केलेलं आहे, पण CSRमध्ये ह्या पुढे पण आम्ही तुम्हाला सहकार्य करत राहू, है ना. Thank you.
धन्यवाद गांधी साहेब. यानंतर मी थोडक्यात कर्तव्य फाउंडेशन श्याम कापरे यांचा सामाजिक कार्याचा तपशील सांगणार आहे. गावातील शैक्षणिक, वैद्यकीय आणि गरजूंच्या मदतीसाठी सदैव तत्पर श्याम कापरे असतात. आरोग्य भांडगाव आणि आसपासच्या जवळपास 100 ते 125 रुग्णांना आमदार राहुलदादा कुल यांच्या माध्यमातून कोविडमध्ये रेमडेसिवीर इंजेक्शन, बेड सुविधा, अतिदक्षता विभाग तसेच इतर अपघातग्रस्त रुग्ण, महत्त्वाच्या शस्त्रक्रिया या कामी मुख्यमंत्री सहाय्यता निधी आणि महात्मा ज्योतिबा फुले आरोग्य योजनेतून प्रत्यक्ष अप्रत्यक्ष मदत श्याम कापरेंनी केलेली आहे. शैक्षणिक भांडगावमधील हुशार आणि होतकरू विद्यार्थ्यांना प्रोत्साहन देण्यासाठी मागील 15 वर्षापासून 8वी ते 10वीच्या विद्यार्थ्यांना रोख रक्कम स्वरूपात बक्षीस वाटप आणि स्कॉलरशिपसाठी मदत श्याम अण्णांनी केलेली आहे. शेतकरी गावातील 25 गरजू शेतकरी कुटुंबांना 200 लिटर प्लॅस्टिकचे ड्रम वाटप श्याम अण्णांनी दिलेले आहे. गरिबांना मदत कोविड काळामध्ये मित्रपरिवाराच्या वतीने गावातील 275 कुटुंबांना स्वखर्चाने जीवनावश्यक वस्तूचे प्रत्येकी 615 रुपये किमतीचे घरपोच किट वाटप केलेलं आहे. आमदार राहुलदादा कुल यांच्या माध्यमातून भांडगावमधील सुमारे 50 बांधकाम मजूर कुटुंबांना नोंदणी आणि शासनाचा थेट लाभ देण्यासाठी श्यामअण्णांनी प्रयत्न केलेले आहेत. आमदार राहुलदादा कुल यांच्या माध्यमातून गायरान क्षेत्रातील सुमारे 350 कुटुंबांना मोफत गॅस वाटप करण्याकामी सक्रिय सहभाग श्यामअण्णांनी केलेला आहे. भांडगावमधील 10वी 12वीच्या 15 होतकरू सुशिक्षित आणि गरजू विद्यार्थ्यांना ऑक्टोबर 2023मध्ये मोफत संगणक वाटप कर्तव्य फाउंडेशनने केलेला आहे. नागाव तालुका रायगड येथे कर्तव्य फाउंडेशन आणि ओम निसर्ग मित्र परिवाराच्या समुद्रकिनारी 1300 किलो प्लॅस्टिक कचरा गोळा करून शास्त्रीय पद्धतीने विल्हेवाट लावलेली आहे श्यामअण्णा यांनी. जानेवारी 2025मध्ये कर्तव्य फाउंडेशनने सविता ऑइल टेक्नॉलॉजीज लिमिटेड ठाणे यांच्या सहकार्याने जिल्हा परिषद प्राथमिक शाळा मच्छिंद्रनाथ चिंचोली झोपडपट्टी या तालुका घनसावंगी जिल्हा जालना येथे 3 kV क्षमतेचे सौर ऊर्जाचा प्रकल्प बसून कार्यान्वित केलेला आहे. सन 2025-26साठी हिंदुस्तान प्लॅटिनम लिमिटेड नवी मुंबई यांच्या सहकार्याने जिल्हा परिषद शाळा घनसावंगी जालना येथे सुमारे 15 लाख रुपयाचा स्मार्ट शाळा हा प्रकल्प सुरू केलेला आहे. PM सूर्य घर मोफत योजना भांडगावमधील 77 सौर ऊर्जाप्रेमी कुटुंबांना शून्य खर्चामध्ये 1 kV क्षमतेचा सुमारे 54 लाख रुपये किमतीचा सौर ऊर्जा प्रकल्प एमक्युअर फार्मास्युटिकल, अवेट लाईफ सायन्स आणि वेस्टर्न मेटल प्रायव्हेट लिमिटेड यांच्या सहकार्याने आज हस्तांतरित होत आहे. वरील सर्व कामे करत असताना श्याम कापरे मित्र परिवाराचे काम अधिक सुसूत्रीकरण करता यावे यासाठी दिनांक 30 ऑक्टोबर 2023 रोजी कर्तव्य फाउंडेशन नावाची संस्था धर्मादाय आयुक्त पुणे येथे रजिस्टर केलेले आहे. अण्णांनी सर्वच कामं अतिशय उत्कृष्ट अशी केलेली आहेत. याबद्दल मी अण्णांचं ग्रामस्थांच्या वतीने मनपूर्वक असा आभार मानतो आणि यानंतर श्याम कापरे आपल्याला सर्वांनाच संबोधित करतील.
धन्यवाद तात्या. उपस्थित सर्व भांडगावमधील सौर ऊर्जा प्रेमी कुटुंब, ग्रामस्थ, त्याचबरोबर व्यासपीठावरील माझे सामाजिक, मी राजकीय म्हणणार नाही, 90% समाजकारण आणि 10% राजकारण असे माझे मार्गदर्शक मागील 22 वर्षापासून माननीय आमदार राहुलदादा कुल, त्याचबरोबर ज्यांच्या सहकार्याने आज आपण सगळे इथे अभिमानाने आणि गर्वाने आपला 77 कुटुंबांचा असा आपला वाटणारा प्रकल्प जो होऊ शकणार नाही त्या प्रकल्पासाठी सर्वात महत्त्वाची अशी भूमिका बजावलेले वेस्टर्न मेटलचे मॅनेजिंग डायरेक्टर अनुप गांधी सर. मला माहिती आहे त्यांची वेळ, त्यांचं घरचं कार्यक्रम असताना सुद्धा त्यांनी, त्याचबरोबर प्रशांत शहा साहेबांनी आज या कार्यक्रमासाठी माझ्या बालहट्ट म्हणा, पण त्यांनी आज वेळ दिला आणि इथे आपल्या कार्यक्रमासाठी आले, त्यांचं मनपूर्वक आभार. त्याचबरोबर माझ्या प्रत्येक शब्दाला माझी दुसरी कंपनी असेल, परंतु मागील 20 वर्षापासून ज्यांच्याशी ऋणानुबंध आहेत, एमक्युअर फार्मास्युटिकलचे HRचे प्रेसिडेंट माननीय राहुल नायर सर, त्याचबरोबर कुरकुमचे HR डिव्हिजनचे हेड राहुल मोरगावकर सर, मागील 2 महिन्यामध्ये ज्यांना रात्रंदिवस फोन करून त्रास दिला असे केडगाव महावितरणचे आल्हाट सर, त्याचबरोबर कटके सर आणि ज्यांचे माझे फक्त भांडणच व्हायचे राहिले ते नूतन रिन्युएबल्सच्या स्मिता जाधव मॅडम, अशा सर्वांचं मी अतिशय मनपूर्वक असं सर्व ग्रामस्थांच्या वतीने शिवरायाच्या साक्षीनं सर्वांचं स्वागत करतो आणि माझे 2 शब्द सुरू करतो. डिसेंबर 2024मध्ये हा कार्यक्रमाची मुहूर्तमेढ रोवत असताना पंतप्रधान सूर्यघर योजना ही संपूर्ण देशामध्ये माननीय मोदी साहेबांनी जेव्हा संकल्पना 2023मध्ये आणली तेव्हा आपण आपल्या गावासाठी काय करता येईल यासाठी कर्तव्य फाउंडेशनच्या वतीने, कर्तव्य फाउंडेशन हे नावच यासाठी ठेवलं की आपण कोणावरती उपकार नाही करते, समाजाचं आपल्यासाठी खूप काही देणं आहे, तर आपण समाजासाठी काहीतरी करण्याची आपली गरज आहे आणि ते आपलं कर्तव्य आहे. म्हणून आपल्या फाउंडेशनचं नाव मी कर्तव्य फाउंडेशन हे ठेवलं. आणि सेवा, समर्पण आणि उत्तरदायित्व हे आपल्या कर्तव्य फाउंडेशनचं ब्रीद वाक्य आहे. त्या ब्रीद वाक्याच्या अनुषंगाने काय काम समाजाला प्रामाणिकपणे देता येईल आणि समाजाला त्याचा कायमस्वरूपी उपयोग होईल हे करत असताना माझ्या घरावरती मी 4 किलोवॅटचा जेव्हा पहिला प्रकल्प डिसेंबर 2024मध्ये बसवला, तेव्हा ही संकल्पना राबवत असताना जसं आल्हाट सरांनी सांगितलं की 70 ते 80 हजार रुपये 1 किलोवॅटचे जे असतील, यासाठी सामान्य कुटुंबांना याच्या खर्चाचा हा प्रचंड मोठा भार वाटत असतो. माननीय मोदी साहेबांनी 1 किलोवॅटला 30,000 रुपयाची सबसिडी दिली आणि मग तो प्रोजेक्ट कसा राबवावा यासाठी मी वेगवेगळ्या कंपन्यांना विनंती केली. त्याचबरोबर माननीय राहुलदादा कुल यांच्याशी वेळोवेळी चर्चा केली आणि त्यानंतर चर्चा करत असताना वेस्टर्न मेटलचे अनुप गांधी सर, त्या अनुज गांधी सर, त्याचबरोबर शहा सर आणि एमक्युअर आणि ॲवेट लाईफ सायन्सेसचे राहुल नायर सर यांच्याशी संपर्क आल्यावरती त्यांनी एका क्षणामध्ये या संकल्पनेला मान्यता दिली. मान्यता दिल्यावरती या कामाची सुरुवात कशी करायची यासाठी मी बऱ्याचदा विचार करत होतो. मग हे सबसिडी कशी मिळवायची आणि जेव्हा सबसिडीचे पैसे आपण पहिल्यांदा घ्यायचे ठरवले आणि सबसिडी आल्यानंतर 45 दिवसामध्ये आपली सबसिडी 30,000 रुपयाची जमा होईल हे जेव्हा मी विश्वास लोकांना दिला, मला वाटते 4 दिवसामध्ये मी ॲप्लिकेशन खोलल्यानंतर 225 लोकांनी गावातल्या यासाठी अर्ज केले आणि 225 पैकी फार तर 5 ते 6 लोक बोलले की आम्ही इमिजिएट पैसे भरू शकत नाही, परंतु 220 पेक्षा जास्त लोकांनी या योजनेमध्ये विशेषतः माझ्या ह्या प्रकल्पावरती विश्वास ठेवला. त्याबद्दल मी भांडगावकरांचे मनपूर्वक आणि मनापासून शतशः नमन करतो. त्याचबरोबर जेव्हा कार्यक्रमाची सुरुवात करत असताना जेव्हा यासाठी 30,000ची सबसिडी गोळा करायची वेळ आली तेव्हा 2 दिवसामध्ये 77 कुटुंबांनी साधारण 22 ते 23 लाख रुपये 2.5 दिवसामध्ये नूतन रिन्युअल्सच्या खात्यामध्ये जमा केले. ही अतिशय महत्त्वाची विश्वासार्ह बाब मी गावातील सर्व कुटुंबांना मनापासून आज शतशः नमन करतो, कारण 2.5 दिवसामध्ये 22 ते 23 लाख मी फक्त एक QR code पाठवला नूतन रिन्युअलचा, मी पाठवला म्हणून लोकांनी 2 ते 2.5 दिवसामध्ये हे पैसे जमा केले. आणि जो प्रकल्प मॅडम बोलल्या, जाधव मॅडम, 90 ते 150 दिवस, 125 दिवस लागतात, तो प्रकल्प आपण साधारण 70 दिवसाच्या विक्रमी वेळेमध्ये, आणि आज मला सांगताना आनंद होतोय, उद्घाटन करत असताना 77 पैकी 77 घरी आज कार्यक्रम सुरू होत असताना थोड्या वेळापूर्वी शेवटचं घर चालू झालं आणि 77 घरावरती सौर ऊर्जा प्रकल्प चालू झाला, याचा मला अभिमान आणि आनंद वाटतोय.
आणि याच कार्यक्रमामध्ये आपण सांगितलेलं आहे की पुढील 50 घरांसाठी आपण नोंदणी करतोय. मला माहिती आहे महाराष्ट्रातलं पहिलं गाव करण्याचा माझा मानस होता, परंतु त्यासाठी आपल्या गावची लोकसंख्या जास्त आहे. परंतु मान्यवाडी जे सातारा जिल्ह्यातलं गाव पहिलं सौरगाव झालंय, त्याचबरोबर पुणे जिल्ह्यातलं टेकवडी गाव पण झालेलं आहे. परंतु या गावांची कॅपॅसिटी आपल्या गावाच्या लोकसंख्येपेक्षा, घरांपेक्षा खूप कमी आहे. पण मी आज एवढं सांगू शकतो, महाराष्ट्रामध्ये 77 घरं करणारा एका झटक्यामध्ये प्रकल्प अभिमानाने सांगतो की हा कर्तव्य फाउंडेशन आणि भांडगाव ग्रामस्थांचा आहे, एवढंच मी सांगतो. आणि लवकरच माझं जे स्वप्न आहे, आपल्या सर्वांच्या साक्षीने आपण 100 घरं क्रॉस करणार आहोत. त्यासाठी 50 घरांची नोंदणी आपण लवकरच करणार आहोत. व्यासपीठावरील सर्वजण पुन्हा एकदा यासाठी सहकार्य करतील यात मला कुठलीही शंका वाटत नाही. राहुल दादांनाही मी विनंती केलेली आहे आणि त्यांनी या कामासाठी मला मदत करण्याचं आश्वासन नेहमीप्रमाणे 100% पूर्ण होईल असं दिलेलं आहे. त्याबद्दल मी त्यांचेही आभार व्यक्त करतो. या कार्यक्रमासाठी जमलेले सर्व ग्रामस्थ, सौर ऊर्जाप्रेमी कुटुंब, त्याचबरोबर तालुक्यातील वेगवेगळ्या संस्थांचे पदाधिकारी, माझे पत्रकार बंधू, मित्र, भगिनी आणि त्याचबरोबर माझ्या चिंचवडवरून आल्या माझ्या सोसायटीमधून आलेले माझे ओम निसर्ग मित्राचे परिवारचे मित्र परिवार आणि उपस्थित असलेल्या माझा सर्व मित्र परिवार, मला वाटते माझी खरी देणगी किंवा माझा दागिना जर कोण असेल तर हे सर्वजण तुम्ही आजच्या कार्यक्रमाला भरगच्च उपस्थित राहिले, हेच माझं महत्त्वाचा आजचा या कार्यक्रमाचा सर्वात महत्त्वाचा हा धागा आहे. आणि हा धागा पकडून मी आज एवढं सांगू इच्छितो की समाजसेवेचा हा घेतलेला वसा मी कधीही थांबवणार नाही आणि कधीही भांडगावच्या मातीपासून दूर जाणार नाही, एवढा शब्द देतो आणि माझे दोन शब्द थांबवतो. धन्यवाद. सॉरी, एक सांगायचं राहिलं, सर्व कुटुंबांकडून आपण 30,000 रुपये सबसिडीचे घेतलेले आहेत. परंतु आज काल जेव्हा मी स्मिता जाधव मॅडमशी बोललो तर 70,000 रुपयांचा सौर ऊर्जा प्रकल्प आपल्या 77 घरांच्या वरती बसलेला आहेच आहे. पुढील 20 ते 25 दिवसामध्ये आपले 30,000 रुपये तर येणारच आहेत, परंतु आपण 30,000 रुपये भरलेले आहेत, आपल्या अकाउंटवरती 33,000 रुपये येणार आहेत असं मी आज या ठिकाणी जाहीर करतो. शून्य खर्च अधिक 3,000 रुपये बोनस आपल्या अकाउंटवरती जमा होणार आहे असं मी आपल्या सर्वांच्या साक्षीने व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द थांबवतो. धन्यवाद.